तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. हा प्लॉट जो आहे हा आपण बघतोय एक्सपर्ट 7777 या व्हरायटीचा. तर मी आज तुम्हाला ह्या प्लॉटचं लाईव्ह एक हे दाखवतो की या प्लॉटला फुटवे किती आहेत आणि याची वंबीची साईज कशी आहे. तर आपण हा एक जनरल एक उपटून घेतलेला आहे फुटव्याचं. तर आपण इथं या फुटवे मोजू याचे किती आहेत. एक्सपर्ट 7777 या व्हरायटीचे फुटवे जे आहेत ते 31 फुटवे या झाडाला आहेत. तर याच्यावरून आपण या व्हरायटीचं उत्पन्न जे आहे येणार हे आपण याच्यावरून गेस लावू शकतो की या व्हरायटीचं उत्पन्न कसं असेल. त्याच्यानंतर ही वंबीची जी साईज आहे ती सेम आहे. या वंबीच्या एका वंबीच्या याच्यामध्ये दाणे निघतात 60 ते 65 ते 70 दाणे एका वंबीमध्ये आहे. आणि वंबीची लेंथ जी आहे ती आपण इथं बघू शकता. वंबीची लेंथ जी आहे ती लांबी आहे, त्याच्यामुळे दाणे जे आहेत 65 ते 70 दाणे एका वंबीमध्ये निघतात. तर पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी एक्सपर्ट 7777 या गव्हाची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.